हॅलो.
माहिती आहे तुम्हाला मॅच मधली.
बर्दापूर नगरीचे ग्रामपंचायत सदस्य प्रस- उत्कृष्ट खेळाडू गज्जू पटेल यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या क्रिकेट स्पर्धेची थोडी माहिती द्यायची आहे. आपण थोडी माहिती द्यायची आहे आपणास. उत्कृष्ट खेळाडू म्हणूनही आपण या क्रिकेट स्पर्धेमध्ये काम केलेलं आहे. नवीन भाई हुआ की नाही अपना हो? हा. गज्जू पटेल मी यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. विकास काका मोरे, मी यांना अशी विनंती करतो की त्यांनी या सभागृहामध्ये यायचं आहे. बर्दापूर नगरीचे सरपंच विकास काका मोरे, मी यांना अशी विनंती करतो की त्यांनी या सभागृहामध्ये यायचं आहे. आपण आजच्या या कार्यक्रमाला आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
बसा ना.
मॅडमच्या
या, खुर्ची बाजूला काढा.
खुर्ची बाजूला करा मॅडम. ए गाना, मॅडमची खुर्ची.
तुम्हाला वेळ नाही, हेच बोलणार नाही. राजे या. या.
सर्वांना माझी अशी विनंती आहे, जे बाहेर थांबले आहेत यांनाही माझी अशी विनंती आहे की आपण समोर बसायचं आहे.
झालं का लगेच?
आजचा हा गाववाईज भव्य क्रिकेट स्पर्धेचं यूट्यूब लॉन्चच्या ओपनिंग कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे बर्दापूर नगरीचे सरपंच विकास काका मोरे, तसेच ग्रामपंचायत सदस्य गजू पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नेते आदरणीय हनुमंतराजे, सर्वांचं या गाववाईज क्रिकेट स्पर्धेच्या यूट्यूब लॉन्चच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीनिमित्त आपण आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मी गजू पटेल यांना अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं आपण उत्कृष्ट खेळाडू म्हणून ह्या आपण आपलं नाव आहे, आपण थोडं मार्गदर्शन आलेल्या खेळाडूंना करायचं आहे. गजू पटेल यांना मी अशी विनंती करतो.
आज आपल्या बर्दापूर नगरीमध्ये भव्य गाववाईज टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे या ठिकाणी एकवीस तारखेपासून आयोजन केलेले आहे. त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून या ठिकाणी लॉर्ड्स पाडण्यात येत आहेत आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक आदरणीय विकास काका मोरे पाटील, त्याचप्रमाणे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र भट यांचे आपले हनुमंतराजे, त्याचप्रमाणे आमचे बर्दापूरचे उत्कृष्ट पत्रकार रोपबाई आतार, पडशीहून आलेले आमचे सर आणि या कार्यक्रमाला खूप या ठिकाणी मेहनत घेत आहेत. सकाळ, संध्याकाळ, दुपार असे आमचे गावचे सर्व क्रिकेटर, सर्व क्रिकेट टीमचे सर्व प्लेयर, या ठिकाणी बाहेरून आलेले सर्व गावकरी.
या ठिकाणी आपलं स्पर्धेचं बर्दापूर नगरीमध्ये पहिल्यांदा यूट्यूब चॅनल या माध्यमातून हा खेळाचा स्पर्धा होत आहे. त्यासाठी मी या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी बक्षीस दिलेलं आहे आणि ज्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे असे हनुमंतराजे मोरे आणि या कार्यक्रमाला उत्कृष्ट नियोजन करत आहे असे विनोद गणले आणि त्यांची टीम, या सर्वांना मी भरभरून या ठिकाणी आणि पुढील जी कार्यक्रम आहे लॉर्ड्स पाडायचा, ही कार्यक्रमाची सुरुवात करा करावी अशी मी या ठिकाणी घोषणा करतो.
या क्रिकेट स्पर्धेचे आयोजक विनोद गडले यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करायचं आहे.
या या माननीय राजेसाहेबजी देशमुख साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रस प्रदेश अध्यक्षपदी, प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या वतीनं या ठिकाणी भव्य गाववाईज टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक राजेसाहेबजी देशमुख साहेब यांच्या वतीनं एक्केचाळीस हजार रुपये व द्वितीय पारितोषिक अमोल भैया चव्हाण, राष्ट्रवादी विद्यार्थी जिल्हाध्यक्ष शरदचंद्रजी पवार पक्ष यांच्या वतीनं या स्पर्धेसाठी एकवीस हजार रुपयेचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. त्यानंतर या स्पर्धेचं तृतीय पारितोषिक माननीय नितीन मोरे पाटील यांच्या वतीनं रुपये पंधरा हजार रुपये व या स्पर्धेचं चतुर्थ पारितोषिक माननीय रमाकांत सर धुमाळ व तानाजी धुमाळ उपसरपंच लिमगाव यांच्या वतीनं या स्पर्धेसाठी हे पारितोषिक लाभलेले आहेत. यानंतर या स्पर्धेचा एक अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे ही स्पर्धा ज्या प्रकारे यूट्यूबच्या लाईव्ह माध्यमातून आपल्या या बर्दापूर नगरीमध्ये प्रथमच आपण आयोजित करीत आहात, त्या यूट्यूब लाईव्हसाठी.
माननीय बर्दापूर सर्कलचे राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाचे सर्कल प्रमुख आदरणीय हनुमंतराजे मोरे पाटील यांच्या वतीनं यूट्यूब लाईव्हला सहकार्य करण्यात आलेलं आहे. व तसेच या स्पर्धेसाठी जे इतर पारितोषिक आहेत ते पारितोषिक मॅन ऑफ the series आहे, अंतिम सामन्याचा सामनावीर आहे, बेस्ट बॅट्समन आहे, बेस्ट बॉलर आहे, बेस्ट फिल्डर आहे आणि बेस्ट किपर आहे. हे इतर पारितोषिक सुद्धा या ठिकाणी या स्पर्धेसाठी देण्यात आलेले आहेत. आणि ही स्पर्धा गाववाईज खेळवण्याचा एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे की एक गावातल्या खेळाडूला की एक कुठेतरी प्लॅटफॉर्म तयार व्हावा. कारण आता ही स्पर्धा क्रिकेट म्हणलं की थोडीशी शहरी भागाकडे वळली गेलेली आहे, कारण ह्या गाववाईजच्या जे खेळाचं खेळाडूंचं जे कौशल्य आहे ते कुठेतरी दबलं जाईल. त्यामुळे ही स्पर्धा गाववाईज आणि या स्पर्धेमध्ये आपण बत्तीस संघांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. आणि ह्या बत्तीस संघ जे आहेत हे संघ तर त्या गावातलेच खेळाडू असतील, त्या गावाच्या बाहेरचा खेळाडू या स्पर्धेमध्ये नसणार आहे. त्या स्प त्या स्पर्धेमध्ये शहरी भागातला कोणताही खेळाडू नसणार आहे. त्यासाठी ही स्पर्धा आपण गाववाईजच्या माध्यमातून या ठिकाणी या बर्दापूरकर असतील किंवा या आपल्या पंचक्रोशीतील गावातल्या खेळाडूंसाठी या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. आता ही स्पर्धा आपण ऑनलाईन लॉट्स या ठिकाणी पाडणार आहेत. या ऑनलाईन लॉट्समध्ये ज्या बत्तीस संघाचे आपल्याजवळ प्रवेश निश्चित झालेत त्या संघांचे या ठिकाणी नाव वाचून त्या बत्तीस संघाच्या चिठ्ठ्या एका बॉक्समध्ये टाकल्या जातील आणि त्या ठिकाणी इथं बसलेले जे मान्यवर आहेत सगळे यांच्या प्रत्येकाच्या हातानं दोन चिठ्ठ्या या ठिकाणी काढल्या जातील आणि त्या दोन संघाचे सामने हे आपल्या या स्पर्धेमध्ये होतील. ही स्पर्धा पाच दिवसाची राहील. या पाच दिवसाच्या स्पर्धेमध्ये चार दिवसाचे हे सा चार दिवसाचे सामने हे ह्याचे असतील, राऊंडचे असतील आणि पाचव्या दिवशी हा अंतिम सामना राहील. त्याचे मॅचेस जे आपले रेग्युलरच्या पद्धतीने असतील, जे संघ जिंकून जातील एका दिवशी सात सामने होतील. सातव्या जो सामना असेल तो क्वालिफायचा असेल, क्वार्टर फायनलचा सामना असेल, त्या ज्या संघ त्या फाय सामन्यामध्ये जो संघ जिंकल एके दिवशी तो संघ सेमीफायनलला पाचव्या दिवशी म्हणजे या स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी पण आपल्या पंचवीस तारखेला खेळवला जाईल. आता या ठिकाणी आपण लॉट्स आपल्याला बर्दापूर नगरीचे सरपंच आदरणीय विकास काका मोरे पाटील सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या हाताने या ठिकाणी हे करून घेऊ. आता मी आधी अगोदर विनंती करतो की ते गणेश मोरेकडे देतील. आता हे करा, नाव वाचून टाकून त्याच्यामध्ये घडी घालून चिठ्ठ्या टाका.
जय शिवराय.
जय शिवराय संघ जवळगाव, बत्तीस चिठ्ठ्या अशा हे करून त्याच्यामध्ये टाका. गोविंदपूर क्रिकेट संघ गोविंदपूर,
टायगर कुकडगाव.
Tiger C C Ukkadgaon,
Renuka Devi Pitwadgaon.
Renuka Devi C C Patti Vadgaon,
Jai Hanuman
जय हनुमान C C Maralwadi, Kalasmruti cricket club Kamkheda,
Beta warriors.
Bheta warriors Bheta,
Bardapur eleven Bardapur.
Bardapur eleven संघ बर्दापूर,
नात्रा संघ सी सी नात्रा.
नात्रा संघ नात्रा,
श्री साई संघ आर्वी.
श्री साई संघ आर्वी,
स्वर्गीय लक्ष्मण पवार सी सी मालेवाडी.
स्वर्गीय लक्ष्मण भाऊ पवार संघ मालेवाडी.
सहारा सी सी मुरुड.
यानंतर सहारा सी सी मुरुड,
गंगादेवी संघ गंगापूर.
गंगादेवी संघ गंगापूर,
शहीद बालाजी माले संघ पानगाव.
शहीद बालाजी माले संघ पानगाव,
गंगादेवी संघ गंगापूर.
गंगादेवी संघ जी सी आहे का?
से पहिलं.
गंगादेवी संघ गंगापूर.
बंजारा इलेव्हन संघ शिवापूर तांडा.
बंजारा इलेव्हन संघ शिवापूर तांडा,
भगवान बाबा संघ अंबलवाडी.
भगवान बाबा संघ अंबलवाडी,
जिमखाना C C Kingaon.
Gymkhana C C Kingaon,
K C C Kingaon.
K C C संघ किनगाव,
Banneshwar C C Ravisar.
Banneshwar C C Bansarola,
Jai Ambika Mahapuri.
Jai Ambika संघ महातपुरी गंगाखेड,
हरीश भाऊ मुंडे सी माधवा.
हरीश भाऊ मुंडे सी सी मांडवा,
रॉयल पारा.
रॉयल मित्र प्रेम संघ पारा उस्मानाबाद,
डिस्कल सी सी डिस्कल.
डिकसळ सी सी संघ डिकसळ,
छत्रपती सी सी.
छत्रपती सी सी घाटनांदूर,
भाग्यवान सी सी राडे तांडा.
भाग्यवान क्रिकेट क्लब राडी तांडा,
वासक C C Bardapur.
Classic C C Bardapur,
Saigaon C C Saigaon.
Saigaon C C Saigaon,
Star eleven संघ कोष्टगाव.
स्टार इलेव्हन संघ कोष्टगाव,
माही इलेव्हन संघ.
माही इलेव्हन संघ भातंगळी,
अचानक भयानक पळशी.
अचानक भयानक संघ पळशी, ज्याचे कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहेत,
डोंगर तुकाई संघ सी सी चांदापूर.
डोंगर तुकाई सी सी चांदापूर. या अशा प्रकारे या स्पर्धेमध्ये बत्तीस संघांचा सहभाग आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ एक दीडशे दीडशे किलोमीटर पासूनच्या टीम या ठिकाणी आलेल्या आहेत. सर्वात प्रथम या ठिकाणी मी या स्पर्धेमध्ये या बत्तीस संघांनी सहभाग नोंदवला, त्या सर्वांचं खरंच मनापासून मी.
आभार मानतो की त्यांनी एक आमची ही स्पर्धा एक यशस्वीरित्या करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांनी जो आमच्यावर विश्वास या ठिकाणी ठेवला आहे किंवा ठीक आहे बर्दापूरच्या ठिकाणी जायचं आहे, त्या ठिकाणी खेळायचं आहे, त्या ठिकाणी यूट्यूब सामने आहेत, की त्यांच्या जे आमच्यावर विश्वास आहे त्या विश्वासाला आम्ही कधीच ह्या पाच दिवसाच्या असतील किंवा ह्याच्यानंतर ह्या गावाची स्पर्धा होतील ह्यात आम्ही त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाहीत. हे सामने अतिशय पारद पारदर्शक पद्धतीने होतील. कसल्याही प्रकारचं इथं काही उन्नीस बीस जरी झालं तरी माझी या बत्तीस गावातल्या ज्या खेळाडू या ठिकाणी राहतात त्यांना एक माझी विनंती राहील की त्यांनी आपला खेळ हा एक खेळाडू भावनेने खेळायचा आहे. ठीक आहे, बक्षीस जिंकणारच आहे कोणी ना कोणी, पण बक्षीस हा कोण जिंकणार आहे की ज्याचा खेळ अतिशय चांगला असेल, जो चांगला खेळ हा ग्राउंडवर दाखवेल आपल्याला ते शंभर टक्के या ठिकाणी पारितोषिक मारणार आहे. बरं ठीक आहे, जो ऑन फील्ड आपल्यापाशी अंपायर आहेत, आपण अंपायरची सुद्धा व्यवस्था बाहेर गावून केलेली आहे या ठिकाणी की बाहेरगावच्या स्पर्धेमध्ये अंपायर आहेत. ठीक आहे, शेवट माणूस असतोय, माणसा कोणी एखादा डिसिजन जरी चुकीचं झालं समजा, ते आपल्या ठिकाणी या ठिकाणी कॅमेरे आहेत, कॅमेऱ्याच्या बरोबर आपल्या ठिकाणी या गावातले बाहेरचे प्रेक्षक या ठिकाणी येणार आहेत. ह्या सगळ्याला विचार विचार विनिमय करून या ठिकाणी सगळ्या गोष्टीही केल्या जातील. असं कुणीही समजू नका की आम्ही दीडशे किलोमीटर यायला तर आमच्या आमच्यासोबत तिथं काहीतरी घातपात होईल, असं कुणाच्याही मनात. मी या आपले खय्युमभाई यूट्यूब सी के एल चॅनलच्या माध्यमातून जे आमचे बत्तीस संघ आहेत ह्या संघाला मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी कसल्याही प्रकारचा दोष मनात ठेवायचा नाही, बिनधास्तपणे या ठिकाणी खेळायला यायचे. यानंतर आपण लागलीच लॉस्टला सुरुवात करूया. आणि यानंतर आपले आदरणीय या बर्दापूर नगरीचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय विकास काका मोरे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी पहिल्या दोन चिठ्ठ्या या ठिकाणी काढायच्या आहेत आणि अविनाश मोरे या ठिकाणी त्या संघाची नोंद करून घेतील. ते हां, नाव वाचून दाखवा. Gymkhana C C versus Chhatrapati C C Ghatnandur. हा, सासरवाडीतल्या यांचं अभिनंदन करा की यांच्या सासरवाडीच्या संघाचं यांनी पहिल्यांदाच नाव काढलेलं आहे. या ठिकाणी दोन्ही संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. ते या काय बॉक्स मी टाका ना खालच्या दोन्ही तसेच निकाला. हा, यानंतर हनुमंतराजे मोरे पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. जी सी आहे का? जी सी ए गंगादेवी संघ गंगापूर, भेटा वॉरियर्स भेट. यानंतर आदरणीय गज्जू पटेल यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
बन्नेश्वर C C Bansarola versus Bardapur eleven Bardapur. यानंतर बर्दापूर नगरीचे एक उत्कृष्ट पत्रकार, दैनिक पुण्यनगरीचे आमचे रोप आहे, यांना विनंती करतो की त्यांनी दोन चिठ्ठ्या या ठिकाणी काढायच्यात. शहीद बालाजी माले संघ पानगाव वर्सेस सायगाव सी सी सायगाव. यानंतर या ऑनलाईन लॉटसाठी पळशीहून उपस्थित असलेले आपले अचानक भयानक संघाचे कर्णधार आदरणीय अ, वैशांत सर भोसले यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
बंजारा इलेव्हन संघ तुळपूर तांडा. टायगर सी सी उक्कडगाव. यशवंत यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
जय अंबिका सी सी महातपुरी गंगाखेड, श्री साई संघ आर्वी. यानंतर आमचे सहकारी प्रक्षित आबा मोरे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन दोन चिठ्ठ्या काढायच्यात. के सी सी संघ किनगाव, रेणुकादेवी संघ पट्टी वडगाव. यानंतर आदरणीय मी विपुल सर यांना विनंती करतो की त्यांनी येऊन या ठिकाणी दोन चिठ्ठ्या काढायच्यात. तेही पळशीहून या ठिकाणी आलेले आहेत. Diksal C C Diksal versus भगवान बाबा संघ अंमलवाडी. यानंतर आपले इम्रान भाई, जे इकरा स्पोर्टचे मालक, या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. ते लातूरहून आलेले आहेत. त्यांचं एक स्पोर्ट्सचं दुकान आहे, बॅटी वगैरे आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन चिठ्ठ्या या ठिकाणी काढायच्यात. हरीश भाऊ मुंडे संघ मांडवा, जय शिवराय जवळगाव. यानंतर अभिषेक उपाड यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत.
नात्रा संघ नात्रा वर्सेस अचानक भयानक पळशे. या ठिकाणी अभिनंदन आहे, कारण आपल्या संघाची त्यांनी या ठिकाणी चिठ्ठी काढलेली आहे. त्यानंतर मी रवी सर सुरके यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन दोन चिठ्ठ्या काढायच्यात. त्यांची एक खास गोष्ट आहे की यांच्याकडं एक दोन तीन गाड्या आहेत, डिझायर आहे, पुन्हा इर्टिका आहे. हे जर कोणाला भाड्याला लागत असेल तर रवी सर यांना संपर्क करावा. रॉयल मित्रप्रेम संघ पारा उस्मानाबाद वर्सेस डोंगर तुकाई संघ सीसी चांदापूर. या ठिकाणी मी सीकेएल यूट्यूब लाईव्हचे चॅनलचे मालक आदरणीय खयूमभाई यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन चिठ्ठ्या काढायच्यात. Sahara C C Murud versus classic C C Bardapur. यानंतर आमच्या सर्वांचा आवडता खेळाडू जॉन बिडवे यांना विनंती करतो की त्यांनी दोन चिठ्ठ्या या ठिकाणी काढायच्यात. भाग्यवान सीसी राळी तांडा, स्वर्गीय लक्ष्मण पवार सीसी मालेवाडी. यानंतर आमचे संकेत दळवी, संकेत दळवी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या दोन चिठ्ठ्या काढायच्यात.
जय हनुमान.
जय हनुमान सीसी मरळवाडी.
स्टार इलेव्हन संघ.
कोष्टगाव, स्टार इलेव्हन संघ कोष्टगाव. आणि यानंतर आता तर मी बळी जोगदंड यांना विनंती करतो की त्यांनी येऊन या ठिकाणी दोन चिठ्ठ्या काढायच्यात. माही इलेव्हन संघ भातंगळी, गोविंदपूर क्रिकेट क्लब गोविंदपूर. आणि यानंतर मकसूद चिचा यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन चिठ्ठ्या काढायच्यात. हा, सांगा नाव. गंगादेवी संघ गंगापूर.
कलास्फूर्ती क्रिकेट क्लब कामखेडा. अशा प्रकारे या ठिकाणी हे म्हणजे सामन्याचे लॉट्स या ठिकाणी झालेले आहेत. धन्यवाद, तुम्ही तो या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचेही आभार आहेत. यानंतरचे जे सामने आहेत, जे पुढचे जे लॉट्स आहेत ते तुम्हाला आपल्या ग्रुपला टाकले जातील. वेळ सगळ्याला सांगितला जाईल. माझी बत्तीस संघाच्या सर्व बत्तीस संघाच्या संघ मालकांना विनंती आहे की त्यांनी थोडंसं वेळेचं भान ठेवायचंय आणि भान ह्याच्यासाठी ठेवायचे की आताचे दिवस हे हा थोडा लहान असतंय. एक माझा अंदाजा साडेपाच पावणे सहाला दिवस मावळतो, त्यामुळं इथे येणाऱ्या प्रत्येक संघानं आपल्या वेळेचं भान ठेवून ग्राउंडवर यायचे, कारण आपले दिवसातले सात सामने हे शंभर टक्के व्हायला पाहिजेत. जर सामने सात झाले नाहीत तर यूट्यूब लाईव्हवाले आपल्या मागे लागतातच शंभर टक्के, कारण ते आपल्याला ढिलं सोडणार नाहीत. त्यांची आपल्याला पाच दिवसाची मर्यादा त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे, त्याच्यामुळे त्यांना. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की या स्पर्धेचं उद्घाटन हे एकवीस तारखेला वार शुक्रवार सकाळी शार्प साडेनऊ वाजता होणार आहे. ज्या संघांचे पहिल्या दिवशी लॉट्स येतील, संयोजक लॉट्स येतील, त्यांना माझी हात जोडून विनंती राहील की तुम्ही असं समजायचे नाही की समजा मोठमोठे नेते या स्पर्धेला उद्घाटनासाठी येणार आहेत, ते उशिरा येतील, अकरा वाजतील, बारा वाजतील, असं काही नाही. आपण शार्प साडेनऊ वाजता पहिला बॉल टाकणार आहेत म्हणजे टाकणार आहेत. कारण का टाकणार आहेत? मान्यवर येण्याच्या अगोदर आपण सामना सुरू करणार आहेत, जर त्यांना उशीर जर व्हायला तर. आणि त्यांनी आल्याच्या नंतर पुन्हा आपण या ठिकाणी
त्यांना माहित म्हणजे आभार.
आणि हा की आपण साडेनऊला शार्प एकवीस तारखेला बॉल पाहायला टाकणार आहेत का, तर जर हे मान्यवर आहेत, हे मान्यवर जर थोडे उशीर आले तर आपण ते आल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्वागत म्हणजे त्यांचा सत्कार असेल, त्या ठिकाणी उद्घाटन करणार. पण सामना आपण शार्प साडेनऊला सुरू करणार आहेत. आता लॉट्स तुम्हाला संयोजक आज संध्याकाळी आपल्या ग्रुपला टाकतील, त्या पद्धतीनं आपण आपले आपले व्यवस्थित नियोजन करून त्या दिवशी या ठिकाणी सामन्याला यायचं आहे. आणि तुम्ही येणाऱ्या सर्व संघांचे पुन्हा एकदा खूप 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 अभिनंदन, धन्यवाद.
पाण्याची वगैरे व्यवस्था आहे.